नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज आपण वांग्याची भाजी बघू कशी करताय काळ्या काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी पाटावर काळा मसाला वाटून. आज मी तुम्हाला काय काय त्याच्यासाठी घेतलेले साहित्य ते तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. बघा, त्याच्यासाठी आपण प्रथम घेतलेले वांगे, नंतर घेतलेले हे हे दोन बटाटे, मग लसण, अद्रक, टमाटे आणि कांदा, कढीपत्ता, त्या साईडला कोथिंबीर, हे साहित्य आणि आज घेतलेलं आहे. आणि काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे पाट्यावरची. तर त्या पद्धतीने तुम्ही करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. आता त्याच्यासाठी आपण लागणारा मसाला बी घेतलेला आहे बघा. आता त्याच्यासाठी लागणारा मसाला तो बी मी तुम्हाला दाखवते. हा बा, त्याच्यासाठी लागणारा मसाला बघा. हा बा, हा काळा तिक काळा मसाला घेतलेला आहे, खडा मसाला काळा, आणि ह्या लसण घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, लाल मिरची घेतलेली आहे. हा मसाला नेरेजचं पाकिट, ह्यो मसाला आपण वांग्यासाठी घेतलेला आहे. आणि हा कांदा, हा कांदा आपण प्रथम भाजून घेणार आहे आणि काळा मसाला तयार करणार आहोत. काळा मसाला तयार केल्यानंतर मग वा पाट्यावर वाटणार आहोत. मग पाट्यावर वाटून तुम्हाला मी दाखवते कसे काळ्या मसाल्याचे वांगे बनवले जातात ते. हे बघा, हे साहित्य घेतलेले आहे. वांगे काळ्या मसाल्याचे बनवणार आहे पाट्यावरचे, आपण पाट्यावर काळा मसाला वाटून. आणि ह्या बाई हे बघा, सुकट बी घेतलेलं आहे त्याच्यासाठी टाकणार. सुकट टाकून काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी आपण बनवत आहे. हे सुकट घेतलेलं आहे, हा कांदा भाजण्यासाठी घेतलेला आहे, हा खडा मसाला आणि लसण, थोडेसे शेंगदाणे आणि धणे आणि लाल मिरच्या. आणि इकडे घेतलेले आपण वांगे, टमाटे, कांदे, लसण आणि अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्ता. काळ्या मसाल्याची आज आपण ही झणझणीत अशी चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. पाट्यावरची पाट्यावरची बनवणार आहे आपण. पाट्यावर पाट्यावर मसाला वाटून काळा, त्याच्यासाठी हा आपला काळा मसाला वाटण्यासाठी पाटा तयार आहे. आता आपण काळा मसाला तयार करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवते कसा करायचा तो. तेल टाकलं हे तव्यावरती आणि हा कांदा भाजायला टाकलेला आहे. आता तोपर्यंत आपला कांदा भाजतोय काळा मसाला तयार करण्यासाठी. कांदा भाजतोय काळा मसाला तयार करण्यासाठी. सुकट टाकून आपण भाजी बनवणार आहे वांग्याची. तर मग आता काळा मसाला भाजण्यासाठी कांदा काळा का काळसर लालसर करावा, भाजावा लागेल तव्यावर.
हा बघा, कांदा आता एकदम काळसर झालेला आहे. लालसर भाजायचा, लाल काळसर, लय काळा बी नाही करायचा. काळा मसाला दाखवते तुम्हाला मी पाट्यावरचा. आता त्याच्यात सर्वात प्रथम काय टाकणार आहोत आपण? धने. काय टाकणार आहोत? धने, लाल मिरच्या आणि धने, तेजपान, हा खडा मसाला. आता हे आपण चांगलं असं असं भाजून घेणार आहोत. असं चांगला भाजून घेणार आहे. लसण बी टाकायचं त्याच्यात, लसण बी भाजून घ्यायचा. आता हा काळा मसाला चांगला असा भाजायचा आहे. लाल मिरच्या आणि भा लाल काळा मसाला. असा चांगला खरपूस असा असा चांगला भाजून घ्यायचा. म्हणजे काय होतं, चांगला मसाला भाजला तर चव बी भाजीला येते. आता हा काळा मसाला तयार झाला भाजायचा. आता हा भाजायचा तयार झालेला आहे, भाजून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजणार आहोत. असे चांगले खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे वांग्याच्या भाजीला चव येते. आता हे शेंगदाणे लालसर खरपूस असे भाजलेले आहोत.
आता हा मसाला आपला भाजला. आता आपण काय भाजणार आहोत? खोबरं. आता हे खोबरं आपण भाजलेलं आहे. हा बघा, खोबरं भाजलेलं आहे. काळा मसाला आपला हा तयार झालेला आहे. वाटण्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेले आहे. परत त्याच्यावर वाटण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा काळा मसाला आपण पाट्यावर वाटणार आहोत. वांग्याचा काळा मसाला. हे वांगे घेतलेले दोन बटाटे, हे वांगे घेतलेले दोन बटाटे आणि सुकट, त्याच्यासाठी हा काळा मसाला आता आपण तयार केलेला आहे. आता काळा मसाला आपण पाट्यावर वाटणार आहोत. हा आपला पाटा. हे बघा मसाला आता आपण पाटावर वाटणार आहोत. मी तुम्हाला दाखवते कसा पाट्यावरचा मसाला. बघा आता लगेच मी ना हे खोबरं कुटून ठेचते. हे बघा, असं खोबरं ठेचून घ्यायचं. पाट्यावरचा मसाला, अद्रक ठेचायचं. हे खोबरं ठेचलं बारीक, हे अद्रक. हे बघा आपला गावाकडचा मसाला. हे मसाला आता आपण वाटत आहे. असा मसाला बारीक वाटायचा काळ्या वांग्यासाठी. काळं वांग असं मटणाच्या भाजीला काय करते, असं भारी काळं वांग होतं, इतकं टेस्टी होतं तर विचारू नका खायला. असा बारीक मसाला वाटून घ्यायचा सर्व. वाटला नाही तर असं थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा असा थोडी कोथिंबीर बी टाकायची. बघा कोथिंबीर, कोथिंबीर बी टाकायची.
हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचा. असा बारीक वाटून घ्यायचा चांगला चन्नासारखा. हे बघा, वा मसाला तयार होतोय. मसाला तयार झालेला आहे. हे मसाला पूर्ण तयार झालेला आहे. बारीक तळला, बारीक वाटलाय चांगला चन्नासारखा. आता हा मसाला तयार झालेला आहे. हे वांगे, हे वांगे वांग्यातलं हे पाणी काढून घेणार आहोत आपण. हे वांगे आहोत. आता हे वांगे बघा कसे. आता ह्या वांग्यात इथेच मसाला भरणार आहोत. असा पाट्यावरच भरायचा मसाला. पाट्यावरच मसाला भरायचा. हे गावाकडची रेसिपी, आपण गावाला अशी रेसिपी बनवतो, करतो तिथल्या तिथेच. हे बघा, असे वांग्यात मसाला भरून घ्यायचा. असा थोडा थोडा वांग्यात मसाला पुरा भरायचा.
या पद्धतीने असा वांग्या वांग्यात मसाला काळा भरून घ्यायचा. सर्व वांग्यात असा भरून घ्यायचा. असं सर्व वांग्यांना लावायचा. हा वांग्यात मसाला आपण भरला तर हे वांगे असे काढून घ्यायचे. मसाला भरेल वांग्यात असं काढून घ्यायचं. हे मसाल्यात वांगे भरलेले आहे. हे सगळ्या वांग्याला मसाला आपण लावलेला आहे. सगळा मसाला वांग्याला लावला आहे. हे बघा, सगळा मसाला आपण वांग्याला लावून घेतलेला आहे. हे पाट्याचं पाणी धुवून घ्यायचं असं थोडंसं. आता हा मसाला लावून आपला वांगे वांगे झाला आहे. काळा मसाला वाटून वांग्यामध्ये भरलेला आहे आणि वांग्यामध्ये भरलेला आहे. आता आपण ही भाजी करू. पाटा धुवून ठेव ठेवते ना, आपल्याला लागतो रोजचा. हे बघा, मग ते वांग्यात सगळा मसाला भरलेला आहे. हे बघा वांगे आपण आता याला मसाला लावून घेतलेला आहे. वांग्यांना, सर्व वांग्यांना पाट्यावरचा मसाला. त्यांच्यानंतर आपण हे बटाटे, हे दोन तीन चार पाच बटाटे घेतलेले आहे आणि हे वांग्यासाठी सुकट. हे बघा, आता आपण कढई ठेवली. आपल्या आवडीनुसार आपण तेल टाकणार आहोत. हे बघा, आपण तेल टाकलं आहे. तेल टाकलं आहे. आता आपण सुकट टाकत आहे.
सुकट टाकलेलं आहे. चवीनुसार थोडासा लाल लाल तिखट टाकते. त्याच्यानंतर हे बटर टाकले आहे. हे बघा, थोडंसं परत टाकायचं. आता ते थोडंसं परत टाकलं ना, मग आता ते हलवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, या वांग्याला आपण सगळं काही काळा मसाला लावून घेतलेला आहे. आता प्रथम याच्यात बटाटे टाकलेले आहे आणि सुकट टाकलेलं आहे. बघा कसं लाल बुंद आणि चमचमीत अशी काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी तोंडाला चवीन अशी बनत आहे आपली. आता याच्यावरून आपण वांगे सोडणार आहोत. आता याच्यावरून असे वांगे सोडले आहोत आपण. हे बघा कशी चमचमीत अशी वांग्याची भाजी बनते आपली. चमचमीत अशी वांग्याची भाजी आपली बनते. तर याच्यावर आपण थोडंसं अजून आता पाणी सोडू त्याच्यावर, तो मसाला पाणी, पाट्यावरचा मसाला थोडा ठेवलेला ना तो आणि पाणी. चमचमीत अशी काळ्या वांग्याची पाट्यावरच्या मसाल्याची काळ्या वांग्याची भाजी. आता त्याच्यावर हे गरम पाणी टाकणार आहोत आपण.
आता ही वांग्याची आपल्या काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी होत आहे. आता हिला आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता ही वांग्याची भाजी आपली शिजत आहे काळ्या मसाल्याची. अशी करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा आवडल्यास. पाट्यावरच्या काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी सुकट टाकून. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. ही बघा आपल्या काळ्या मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. कशी चमचमीत अशी काळ्या मसाल्याची भाजी अशी तुम्ही तयार करा आणि खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा आपल्या गावाकडची रेसिपी काळ्या मसाल्याची भाजी, बटाटे टाकून पाटावर वाटलेली काळ्या मसाल्याची भाजी कशी तयार केली आहे त्या पद्धतीने तुम्ही करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. अशीच भाजी तुम्ही करून खाऊन बघा, काय टेस्टी लागते. मटणाला बी म्हणशील मागं सर, इतकी छान भाजी लागते. बटाटे टाकून सुकट टाकून काळ्या मसाल्याची पाट्यावरची भाजी.